साहेब, काल विधानसभेमध्ये आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई आणि अ, shambhuraj desai हे एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले. वांद्र्यातल्या पुनर्विकास प्रकल्पाचं प्रकरण होतं आणि त्याला उत्तर देताना shambhuraj desai असं म्हणतात की ठाकरे सरकारच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात काय झालं, काय केलं?
आम्ही काय केलं सोडून द्या. सरकारी पैशानं shambhuraj desai आपल्या वडिलांचं स्मारक उभारताय पाटणला, आपल्याला माहिती आहे का? मी बाळासाहेब देसाई लोकनेते यांच्याविषयी मी समजू शकतो. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्याविषयी मी समजू शकतो, ते बाळासाहेब देसाई होते. मराठी माणसाविषयी प्रचंड आस्था, प्रेम आणि संघर्ष करणारे ते नेते होते. पण बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकाविषयी आम्हाला आस्था आणि आदर आहे. पण शंभूराजे देसाई यांच्या वडिलांविषयी प्रेम असेल आम्हाला, पण शासकीय पैशातून तुम्ही त्यांचं एक स्मारक उभारताय पाटणला, काय म्हणून असं काय महान कार्य आपल्या पिताश्रींनी केलेलं आहे हे जरा महाराष्ट्राला कळू द्या. आपण बांधू शकता आपल्या पैशानं खाजगी, पण शासनाच्या पैशानं आपण बांधताय त्या संदर्भात एक टेंडर काढलेला आहे सरकार. शिवाजीराव देसाई कोण, त्यांचं कार्य काय, याच्याविषयी महाराष्ट्राला नव्हे सातारच्या जनतेला सुद्धा कळणं गरजेचं आहे. मला कोणाविषयी आक्षेप घ्यायचे नाहीत, पण हा शासनाचा पैसा, आपण जे म्हणताय ना काय सरकारनं केलं, सरकारनं हे तरी केलं, आमच्या सरकारनं हे तरी केलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.